नमस्कार मित्रांनो, आपल्या राज्यातील बेरोजगार तरुण लोकांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस महाराष्ट्र सरकारने मान्यता दिलेली आहे आणि त्याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा GR Maharashtra शासनाने काढलेला आहे. राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी व्यवसाय शोधत बाहेर पडतात आणि बहुतांश लोकांना नोकरी किंवा व्यवसाय भेटत नाही, मग ते बेरोजगार होतात आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये बेरोजगारांची संख्या खूप दिसून येत आहे. तसेच 12वी झालेले किंवा ग्रॅज्युएशन झालेले विविध ट्रेड ITI पदवीधारक पदवी ही जी लोक यांचा ह्याच्यामध्ये समावेश आहे आणि असंख्य संख्येने बेरोजगारांची संख्या महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेली आहे. मग त्या लोकांना दिलासा देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने या GR मध्ये महत्त्वपूर्ण अशा नोंदी केलेल्या आहेत, महत्त्वपूर्ण अशा बाबी आपल्याला देण्यात आलेल्या आहे. महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना 3 डिसेंबर 1947 पासून राबवण्यात येत होती आणि ह्या योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना व्हावा म्हणून या योजनेत काही सुधारणा करण्यात आलेल्या आहे. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देत आहे. आणि यामध्ये 12वी, ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवारांना ऑनलाईन नोंदणी करता येईल. याच्यामध्ये लघु आणि मध्यम व मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय, निमशासकीय महामंडळे, सामाजिक संस्था आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी विविध संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवतील. किमान 20 रोजगार देणाऱ्या अस्थापना व कार्य प्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी पात्र असतील. याच्या अंतर्गत 10 लाख कार्य प्रशिक्षण संस्था प्रत्यक्ष वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. आणि रोजगार इच्छुक उमेदवारांची पात्रता, उद्योगाची कुशल मनुष्यबळाची मागणी या जोडण्याचे काम विभागाचे संकेतस्थळ करेल. 12वी झालेल्या विद्यार्थ्यांना प्रतिमहा 6,000 रुपये देण्यात येतील. ITI आणि पदविका यांना 8,000 रुपये प्रतिमहा देण्यात येतील. पदवीधर किंवा पदव्युत्तर असलेले जे विद्यार्थी आहेत त्यांना हे वेतन प्रतिमहा 10,000 रुपये देण्यात येतील. सदर योजनेकरता उमेदवारांची पात्रता, उमेदवाराची किमान वय 18 ते 35 वर्षे असावे. उमेदवारांची किमान शैक्षणिक पात्रता 12वी, ITI, पदविका, पदवी किंवा पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागी होऊ शकणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, आधार नोंदणी झालेली असावी, उमेदवाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. तसेच उमेदवारांनी कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. ही महत्त्वपूर्ण अशी अट आहे. आणि जे 12वी किंवा ITI किंवा पदवीधरचे विद्यार्थ्यांना जे प्रतिमहा पैसे भेटणार आहे ते त्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि जर त्या विद्यार्थ्यांनी जर सुट्टी घेतली किंवा जर 10 दिवसापेक्षा जर त्यांनी जर जास्त सुट्टी घेतली तर त्याला हे जे विद्यावेतन आहे त्या महिन्याचं त्याला देण्यात येणार नाही.
या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून 10 दिवस अथवा सदर प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणाच्या पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास असा प्रशिक्षणार्थी विद्यावेतनास पात्र राहणार नाही. आणि या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून 10 दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर त्या संबंधित प्रशिक्षणार्थास त्या महिन्याचे विद्यावेतन त्याला देण्यात येणार नाही. या योजनेचा दर 2 वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता असल्यास योजनेत सुधारणा केल्या जातील. या योजनेअंतर्गत शिकावी उमेदवारी NAPS, MAPS पूर्ण केलेले व करीत असलेले उमेदवार या योजनेस पात्र राहणार नाही. एका उमेदवारास या योजनेचा लाभ फक्त एकदाच घेता येईल. या योजनेची अंमलबजावणीची संपूर्ण जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास व रोजगार व उद्योजकता आयुक्तालय यांची राहील. जिल्हा स्तरावर सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता हे या योजनेच्या अंमलबजावणीचे अधिकारी राहतील. योजनेचा लाभ राज्यातील जास्तीत जास्त उमेदवारांना व्हावा याकरता या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये शासनाच्या विविध विभागांचा सहभाग आवश्यक असल्याने अशा विभागांना समाविष्ट करून विभागनिहाय जबाबदारी परिशिष्ट ब मध्ये नमूद केलेली आहे. आणि महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व जास्तीत जास्त नागरिकांना योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी योजनादूत नेमण्याची घोषणा सन 2024-25 अतिरिक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आलेली आहे. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 5,000 लोकांसाठी एक याप्रमाणे एकूण 50,000 योजनादूत प्रस्तुत योजनेअंतर्गत नेमण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत पात्र आस्थापना व उद्योगांची यादीही देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये खाजगी सार्वजनिक क्षेत्रातील जे उद्योग असतील, तसेच शासकीय निमशासकीय आस्थापना असतील, स्टार्टअप असतील, सहकारी संस्था असतील, सहकारी संस्थामध्ये जसे सहकारी संस्थामध्ये जिल्हा सहकारी बँक असतील, शेड्यूल बँक असतील, साखर कारखाने असतील, सूतगिरण्या असतील, तसेच सामाजिक संस्था आहे त्याच्यामध्ये कंपनी कायदा 2013 मध्ये सेक्शन 8 अंतर्गत स्थापन सामाजिक संस्था असतील, सेवा क्षेत्रातील खाजगी सार्वजनिक आस्थापना, कंपन्या, उपक्रम संस्था असतील, असा या आस्थापनाच्या उद्योगांची यादीही देण्यात आलेली आहे. आणि ह्या शासनाच्या माध्यमातून हे जे विद्यावेतन दिले जाणार आहे, महाराष्ट्र शासनाने या योजनेला मंजुरी दिलेला आहे. असा महत्त्वपूर्ण असा GR आहे आणि खूप सारे आपल्या बेरोजगारांना ह्याचा फायदा होणार आहे. तर ही जर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.